MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
तळेगाव दशासर येथील सुप्रसिद्ध शंकरपटाला सुरुवात. विधिवत पूजन करून दो दाणी शंकरपटाला सुरुवात. MS Marathi news network, Suyog Thackeray, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, तळेगाव दशासर कृषक सुधार मंडळ द्वारा आयोजित शंकरपटाचे बैलजोडी स्पर्धा भव्य उद्घाटन बुधवार 15 जानेवारी रोजी विदर्भ केसरी मैदानावर करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी धावण्यात आलेल्या बैल जोडीचे पूजन करण्यात आले. तसेच धुरकरी यांचा शाल व श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दो दाणी स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार वीरेंद्र भाऊ जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती खासदार अमरभाऊ काळे, कृषक सुधार मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, श्रीकांत गावंडे, आनंद देशमुख, डॉक्टर सालनकार, नितीन कनोजिया, सरपंचा मीनाक्षीताई ठाकरे, अनिताताई मेश्राम, मोहनभाऊ घुसळीकर, अनंतराव बगाडे, विनोदराव रामेकर, सुशभाऊ देशमुख, मोहनभाऊ सिंघवी, ठाणेदार रामेश्वर धोंडगे, बंटीभाऊ देशमुख इत्यादी मान्यवरांचे कृषक सुधार मंडळाचे वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आज असलेल्या दो दाणी स्पर्धेत हिरा देवा, बादल शहशाह, मल्हार तुफान, लाल बादशहा, हिरा तुफान, शहशाह गोल्डन, सोमा शेया, मारुती तिरंगा, शिवशक्ती, शंभू भवानी, कालीचरण गोल्डन, रॉकेट अर्जुन इत्यादी नावाच्या बैल जोड्या शंकरपटात सहभागी झाल्या. 15 जानेवारी पासून सुरू होणाऱ्या शंकरपटात 15 जानेवारी रोजी दो दाणी स्पर्धेचे तसेच 16 व 17 जानेवारी रोजी एकदानी शंकरपटाचे व 18 जानेवारी रोजी महिला आरक्षित बैल जोडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तळेगावात सुरू असलेल्या पटामुळे गावाकरी व शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरणात निर्माण झाले आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी मोठ्या प्रमाणात बैल जोड्या सहभागी झाल्या. उद्यापासून सुरू होणाऱ्या एक दाणी पटामध्ये सहभागी होण्यासाठी नामवंत जोड्याचे आगमन झाले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.